छत्तीसगडच्या रायपूरमध्ये घरगुती वादामुळे एका स्टेशन मास्तराचं आयुष्यच उद्ध्वस्त झालंय. स्टेशन मास्तरचे फोनवरून पत्नीशी जोरदार भांडण झालं. त्यावेळी त्या भांडणाचा परिणाम असा झाला की रेल्वेला सुमारे तीन कोटी रुपयांचा भुर्दंड पडला. त्यामुळे त्याला नोकरी तर गमवावी लागलीच, शिवाय घटस्फोटही झाला. त्याचं झालं असं की एका रात्री ड्युटीवर असताना स्टेशन मास्तरला त्याच्या पत्नीचा फोन आला. त्यावेळीही त्याचं पत्नीशी फोनवरून जोरदार भांडण झालं. कामात बिझी असल्यानं आपण घरी बोलूया, ओके, असं म्हणत त्यांनी फोन ठेवला. दुर्दैवानं सहकाऱ्यांना सूचना देण्यासाठी आलेला मायक्रोफोन त्यावेळी सुरूच होता आणि त्याची त्यांना कल्पना नव्हती. पण पलीकडे बसलेल्या त्याच्या सहकार्यानं स्टेशन मास्तरनं ओके म्हटल्याचं ऐकलं आणि नक्षलग्रस्त भागातील प्रतिबंधित मार्गावर मालगाडी जाऊ देण्यासाठी हिरवा सिग्नल दिला. सुदैवानं कोणतीही अनुचित घटना घडली नाही, तरी रात्रीच्या वेळी त्या परिसरातून जाण्यासाठी असलेल्या निर्बंधांचं उल्लंघन केल्यामुळे रेल्वेला तीन कोटी रुपयांचं नुकसान सहन करावं लागलं. परिणामी रेल्वेनं त्याला निलंबित केलं. पण त्याच्या मागचा दुर्दैवाचा फेरा इथंच थांबला नाही. नोकरीतून निलंबित झाल्यानं त्याचं वैवाहिक जीवन अधिकच बिकट झालंय. स्टेशन मास्तर विशाखापट्टणमचा रहिवासी असून पत्नी दुर्ग येथील रहिवासी आहे. त्यांचा विवाह बारा ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी झाला होता. मात्र त्याच्या पत्नीचं कथितरित्या विवाहबाह्य संबंध होते आणि त्यावरून त्यांच्यात कलह सुरू होता. निलंबनानंतर त्यांच्यातील भांडणं विकोपाला गेली. त्यानं विशाखापट्टणम फॅमिली कोर्टात घटस्फोटाची याचिका दाखल केली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.